बातमी आहे बाफना ज्वेलर्स व आपला आवाज आपली सखीतर्फे आयोजित हळदी कुंकू समारंभाची. मंगळवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भोसरी येथील बाफना ज्वेलर्सच्या शोरूममध्ये देशाच्या शहात्तरव्या स्वातंत्र्य दिवस त्याचबरोबर अधिक मास निमित्ताने महिलांकरिता हळदी कुंकवाच्या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने भोसरीतील बाफना ज्वेलर्समध्ये तिरंगी सजावट करण्यात आली होती. या हळदी कुंकू समारंभाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या माध्यमातून बाफना ज्वेलर्समध्ये नव्याने सुरू झालेल्या चांदीच्या जोडवे व पैंजण महोत्सवाबद्दलची अधिक माहिती महिलांना बाफना ज्वेलर्सच्या संचालिका रश्मी बाफना यांनी दिली. या कार्यक्रमात सिद्धेश्वर हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुजाता सावंत, सुषमा शिंदे, डी वाय पाटीलच्या शिक्षिका अर्पणा शिंदे उपस्थित होत्या. तसेच महिलांनी आपला आवाजशी प्रतिक्रिया नोंदवताना आनंद व्यक्त केलाय. पाहुयात.
पहिले तर अ, सगळ्यांचं welcome आहे. खूप छान वाटलं सगळ्यांना बघून आणि सगळ्यात स्पेशली मी ज्या स्कूलची एक स्टुडंट आहे त्या स्कूलची प्रिन्सिपल आज इथं आहेत, त्यांना बघून जास्त आनंद झाला मला की अ, ज्या शाळेत आपण शिकतोय आणि अ, शिकलेलो आहोत आणि त्यांच्यासमोर आज आपण उभं राहून बोलतोय, तर त्याच्या एवढं प्राऊड फिलिंग नाही आहे हे मला माहिती आहे. मी पण स्वतः एक टीचर आहे म्हणून मी हे सांगू शकते. अ, चित्रा मॅडमनी दुकानाबद्दल तर सगळं सांगितलेलंच आहे. अ, माझं एवढंच म्हणणं आहे की जेवढा फायदा करून घेऊ शकतो तुम अ, घेऊ शकता तुम्ही. ॲज अ डिझायनर म्हणून मी अ, काम करते. तुम्हाला जे काही हवं आहे, काहीही इमॅजिनेशन असेल किंवा काहीही नवीन काही बनवून घ्यायचं आहे, की प्रत्येक लेडीला असं वाटत असतं की मला कॉमन नको आहे, मी जे घालते ते कुणाच्या अंगावरती नको आहे, तर मला काहीतरी वेगळं पाहिजे, मी काहीतरी वेगळं घातलं पाहिजे. तर ते तुम्ही भलेही तुम्हाला इमॅजिनेशन नसेल तर तुम्ही जस्ट मला सांगितलं की मला एवढ्या वजनापर्यंत माझ्यासाठी काही डिझाईन्स करून दाखवा, तर यू आर ऑलवेज welcome. प्रत्येकजण welcome आहे ह्या गोष्टीसाठी. डिझायनिंगचे चार्जेस आम्ही घेत नाही, पण जे काही मॅन्युफॅक्चरिंग करून देऊ त्याचे चार्जेस होतात. म्हणजे जे काही तुम्ही वस्तू घ्याल, चार तोळे, पाच तोळे, बेसिक एनिथिंग जे काही असेल त्याचे चार्जेस लागतील. ही एक सर्व्हिस आहे, काहीतरी नवीन द्यायचा प्रयत्न आहे सोसायटीला आणि प्रत्येक लेडी शाईन झाली पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे. अं, सगळ्या आणि thank you सगळेजण इथे आल्याबद्दल.
नेहमी कसं शाळा, घर आणि तोच एन्व्हायरमेंट असतं, पण आज आपल्या आपली सखी आपल्या आवाजातर्फे मला जेव्हा आमंत्रण दिलं आणि हा जो सोहळा अरेंज केलेला आहे आपल्या बाफना ज्वेलर्समध्ये, आणि तिथे इवन अशा गोष्टी झाल्या की आपण सखी काय करू शकतो, किती आपण समाजाकरता काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. सो त्याच्यात थोडंसं मी पण एक हातभार लावते आहे की बाबा जे काय जिथं उणीवा जाणतात जा जाणवतात आपल्याला की जसं काही मुलांमध्ये आता थोडेसे मॅनर्स कमी झालेत किंवा समाजाला काही गोष्टी कमी पडत आहेत सध्या, पॅरेंट्स जास्ती लक्ष देऊ शकत नाहीत, तर आपण त्या गोष्टीवरती वर्कआउट करू आणि समाजाला सक्षम करू, कारण का तेच येणाऱ्या पुढच्या india चे you know the youths, they are the pillars आणि त्या पिलर्सला सक्षम करणं आपलं काम आहे. आणि हा प्रोग्राम खूपच छान झालेला आहे. You know या सगळ्या लेडीजला म्हणजे अनोळखी लेडीजला बघून पण असं वाटतं की आपलं एक कुटुंब आहे आणि नेहमीच असे प्रोग्राम होत राहतील, आम्ही नेहमीच येत राहू इथे. Thank you for this beautiful arrangement.
आजचा दिवस दोन दृष्टीने खूप विशेष आहे. एकतर स्वातंत्र्य दिवस आणि दुसरं हळदी कुंकूचा कार्यक्रम. स्वातंत्र्य दिनी आपण हा कार्यक्रम आयोजित केला अधिक मासाच्या निमित्ताने आणि दुसरा त्याच्याच त्याला जोड दिली आहे महिला सक्षमीकरणाची. तर महिला सक्षमीकरणासाठी मी तर म्हणेन की प्रत्येक स्त्री स्वतःमध्ये युनिक आहे, स्वतःमध्ये विशेष आहे. थोडीशी तिला जोड मिळाली तर ती खूप काही करून दाखवू शकते आणि ते काम आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्सच्या रश्मी मॅडम दोघी मिळून करतायत. या निमित्ताने मला इथे बोलवण्यात आलं. दागिने बघितले, खूप सुंदर आहेत आणि महिलांचा जो एक काय म्हणतो आपण ड्रॉबॅक असतो की नाही, तिला दागिने हवे असतात, कितीही असले तरी अजून अजून हवे असतात. तर कमी वजनांमध्ये दागिने आणलेत, त्यामुळं त्या दागिन्यांचा खरंच मोह आहे. नुसताच मोह करून चालेल चा चालत नाही, त्यासाठी त्यांनी भिशीची योजना पण ठेवली आहे की त्याच्यामुळं प्रत्येक स्त्री काहीतरी इन्व्हेस्टमेंट करून स्वतःचे दागिने बनवून तिची हौस पूर्ण करू शकेल.
इथे येऊन आम्हाला खूप छान वाटलं, कारण इथे खूप प्रकार खूप महिला जमल्या होत्या, त्यांच्याशी आमचं इंटरॅक्शन झालं, त्यांच्या थ्रू विविध कार्यक्रमांची रूपरेषा इथे कळाली. महिलांसाठी आपला आवाज आपली सखी काय कार्यक्रम करते हे समजलं आहे. आणि बाफना ज्वेलर्सबाबत बोलायचं झालं तर इथल्या ज्या बाफना ज्वेलर्सच्या संचालिका आहेत, ज्या स्वतः एक दागिन्यांच्या डिझायनर आहेत, ज्वेलरी डिझायनर आहेत, त्यांनी जे कमी वजनापासून सर्व महिलांची हौस फिटेल असे जे दागिन्यांचं इथे प्रदर्शन आयोजित केलं आणि ते दागिने बघून खूप छान वाटलं, कारण प्रत्येक महिलेला दागिने घ्यावेसे वाटतात, पण बजेटमध्ये बसत नाही म्हणून ती मागे सरकते. पण अगदी कमी वजनापासून त्या स्त्रीची कशी हौस भागवता येईल इथे जे आम्हाला बघायला मिळालं त्यावरून खूपच छान वाटलं, कारण दागिना हा महिलांचा आवडता आहे. आणि आज स्वातंत्र्य दिनात आपल्या शहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं जे आयोजन झालं, सर्व महिलांनी याचा आनंद लुटला. तर मी बाफना ज्वेलर्सचे आभार मानते आणि आपला आवाज आपली सखी यांनी जो कार्यक्रम अरेंज केला त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करते.
इथं आल्यानंतर मला खूप काही गोष्टी आवडल्या. बऱ्यापैकी दागिन्यांचं कलेक्शन्स आवडले, ज्यामध्ये विविध प्रकारच्या व्हरायटीज होत्या. बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला जसं आपल्या ड्रीममध्ये जो एखादा दागिना असेल तो आपण एक खऱ्याखुऱ्या स्वरूपात आपण बनवून घेऊ शकतो. ही जी कल्पना आहे ही मला फार आवडली.
आणि बऱ्यापैकी आपण असा विचार करतो की आज आपलं बजेट नाही आहे, पण कदाचित दोन तीन महिन्यांनी किंवा बऱ्याच वर्षांनी आपलं बजेट होऊ शकतो. तर ते बजेट जेव्हा होईल तेव्हा आपण तो दागिना कसा असावा यासाठी आपल्याकडे डिझायनर म्हणून रेश्मा मॅडम इथं कार्यरत आहे बाफना ज्वेलर्समध्ये, ते मला खूप आवडलं. तुम्ही सगळ्यांना ही विनंती करेल ते एकदा तरी बाफना ज्वेलर्सला व्हिजिट द्या आणि इथल्या दागिन्यांची व्हरायटी नक्कीच पहा.
त्यांच्याबद्दल मला आज सांगायचं म्हणजे की त्यांचे कलेक्शन अप्रतिम आहे. आणखीन एकच त्यांची एक गोष्ट फार नोटीस करण्यासारखी आहे, ती म्हणजे की रश्मी बाफना मॅडम आहेत, त्या स्वतः डिझाईन करतात, ते पण तुमच्या आयडियानुसार, म्हणजे आपल्या आयडियानुसार इथे बनवून दिलं जाईल विदाऊट चार्जेस. मेकिंग चार्जेस असेल पण त्यामध्ये हे इन्क्लूड केलं जाणार नाही, याचे चार्जेस इन्क्लूड केलं जाणार नाही आणि शिवाय आपल्या आयडियानुसार आपले दागिने बनवले जातील. तर ही त्यांची जी आयडिया आहे ती खूप छान वाटली. आणि इथले आत्ताचे जे दागिन्यांचे कलेक्शन बघितले तर त्यांच्या त्यांची डिझाईन खरोखरच खूप छान वाटले. Thank you.
अ, आपला आवाज आपल्या सखीने हा जो कार्यक्रम आयोजित केला स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि अ, अ, बाफना ज्वेलर्समध्ये आम्हाला बोलवलं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला, तर ते आम्हाला खूप छान आवडलं. अ, बाफना ज्वेलर्सबद्दल सांगेल की डिझाईन्स खूप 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 छान आहेत. त्यांच्या बारीक बारीक डिझाईन्स पण खूप छान आहेत आणि अ, आम्हाला खूप अ, म्हणजे आवडलं की आम्ही दोघी आज इकडे आम्हाला इन्व्हाइट केलं आणि त्याच निमित्ताने आम्हाला आम्ही खरेदी पण केली, एक छोटीशी शॉपिंग केली आहे दिदीने आणि मी. तर अ, धन्यवाद, thank you.
आपला आवाज आपल्या सखीच्या निमित्ताने अ, इकडे बाफना ज्वेलर्समध्ये आम्हाला येण्याची संधी मिळाली आणि बाफना ज्वेलर्समध्ये पूर्ण आम्ही शॉप बघितलं. डिझाईन्स खूप छान आहेत. रश्मी मॅमने खूप मस्त डिझाईन्स बनवलेले आहेत आणि अ, काकूंनी आम्हाला हे ब्रेसलेट गिफ्ट केलेलं आहे आणि हे खूप जास्त आवडलं. Thank you.
मागच्या आठ तारखेला, मागच्या मंगळवारी अधिक मासानिमित्त आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्स, तर अधिक मासानिमित्त हळदी कुंकू इथे ठेवलेलं होतं आणि आम्ही नेहमी इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी घेतो, उपस्थित राहतो आणि खूप छान धमाल करतो. तर मागच्या वेळेस जी काही इव्हेंट झाली तर त्याच्यामध्ये सगळ्यात सुंदर किंवा सगळ्यात छान कोण तयारी करून आलं आहे किंवा कोण छान दिसतं, तर असं म्हणून सर्व ज्या सखी माझ्या उपस्थित राहिल्या होत्या तर त्यांनी वोटिंग करून मला निवडून दिलेलं होतं. तर त्याचे आज मला गिफ्ट हे बाफना ज्वेलर्सकडून मिळालेलं आहे. तर मी आपल्या संगीता मॅम, आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्सच्या सगळ्यांना मी thank you म्हणते.
बाफना ज्वेलर्समध्ये येऊन मला खूप छान वाटलं आणि इथलं जे कलेक्शन आहे आणि अँटिक ज्वेलरी आहेत त्या खूप बघण्यासारख्या आहेत आणि त्यांच्याकडनं मला एक छानसं गिफ्ट पण मिळालं. Thanks to Bafna jewellers.